बदलापूरच्या राजकारणात सध्या एक वेगळीच हवामान निर्मिती झालेली दिसतेय. शब्द वेगळे असले तरी त्यामागील अर्थ मात्र एकच, राजकीय अविश्वास, गोंधळ आणि अदलाबदल. चीटिंग, डुप्लिकेट वचननामा, मैं तुलसी तेरे अंगन की हे संवाद आता सोशल मीडियावर नाही तर थेट प्रचाराच्या मैदानात ऐकू येत आहेत. या सगळ्या घडामोडींमुळे मतदारांना एकच प्रश्न पडू लागला आहे की नेमकं कोण कोणाच्या बाजूला उभा आहे. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी थेट आरोप केला की भारतीय जनता पार्टीने एबी फॉर्म देताना स्वतःच्या उमेदवारालाच फसवलं. बदलापूरच्या लोकभाषेत सांगायचं तर चीटिंग झाली. याउलट माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांचं म्हणणं काही वेगळंच आहे. त्यांच्यानुसार शिवसेनेने ज्या वचननाम्यात काम दाखवलं ते काम प्रत्यक्षात आमदार किसन कथोरे यांनी केलं होतं. म्हणजेच वचननामा कोणाचा आणि काम कोणाचं असा मोठा प्रश्न मतदारांच्या मनात निर्माण झालाय. यात आणखी रंग भरते ती मैं तुलसी तेरे आंगन की ही गोष्ट, कारण इथे तर नेमकं उलटंच घडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे काही उमेदवार शिवसेनेत गेले आणि शिवसेनेचे काही उमेदवार भाजपत गेले. म्हणजेच एकमेकांच्या अंगणात राजकीय तुळशी रोवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या अदलाबदलीमुळे मतदार गोंधळून गेलेत की कोणत्या घरचा झेंडा उभारावा. बदलापूरमध्ये मुद्द्यांवर बोलणारे, विकासाच्या वादासाठी उभे राहणारे नेते आता थेट एकमेकांच्या अंगणात राजकीय धिंगाणा घालताना दिसतायत. प्रचाराचा सूर बदललाय. आत्तापर्यंत मुद्द्यांवर विरोधाचा आवाज उठत होता, आता मात्र सगळं काही वैयक्तिक पातळीवर आरोप प्रत्यारोपांच्या रणांगणात पोचलेलं दिसतंय. विकास, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, सुरक्षा या प्रश्नांपासून चर्चा भरकटून वचननाम्याच्या फोटोकॉपी आणि उमेदवारांच्या अदलाबदलीत अडकली आहे. या सगळ्या राजकीय नाट्यामुळे बदलापूरचा मतदार आता शांतपणे सगळं पाहतोय. प्रत्येक पक्ष आपला मुद्दा योग्य असल्याचं सांगतोय, पण मतदार विचार करतोय की नेमका विश्वास कुणावर ठेवायचा, कारण आज एका पक्षात असलेला नेता उद्या दुसऱ्या पक्षाच्या पदरात दिसतोय. आज जो कामाचं श्रेय घेतोय, उद्या त्याच कामावर दुसऱ्याची सही लागतीये. राजकारणात स्पर्धा असतेच, पण बदलापूरमध्ये ही स्पर्धा आता गुद्दा पातळीवर गेल्या असल्याचं चित्र दिसतंय. आगे आगे देखिए होता है क्या हे सिनेमातील डायलॉगसारखंच वाक्य आता मतदार वापरू लागलेत. कारण पुढच्या काही दिवसांत राजकीय समीकरणं कशी पालटतील, कोण कोणाच्या बाजूने जाईल, कोण कोणावर आरोप करेल याबद्दल कोणीच खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. आता खरी जबाबदारी आहे ती मतदारांची. वचननामा कोणाचा, काम कोणाचं, उमेदवार कुठला आणि पक्ष कुठला यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुमच्यासाठी, तुमच्या शहरासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी खरोखर काम कोण करणार आहे. राजकीय नाट्य मनोरंजन देईल, पण मतदानाचा निर्णय हा शहाणा, शांत आणि विकासाभिमुख असलाच पाहिजे.
मतदान हा अधिकार नाही, तो बदलापूरच्या भविष्यासाठी दिलेला जबाबदारीचा दिवा आहे. त्यामुळे योग्य विचार करा, नावे बदलणाऱ्यांवर नव्हे तर काम करणाऱ्यांवर विश्वास ठेवा आणि मतदान करून शहराला योग्य दिशेने नेण्याची ताकद वापरा.